नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे मस्त जाळीदार मालपुवा. तर मंडळी, अगदी घरातीलच साहित्यामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे आणि कोणालाही जमेल, पटकन होईल इतकी सोपी रेसिपी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सुरुवातीला मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि मिक्सरमधून अगदी एक दोन पल्स असं फिरवून घेतलेला आहे, त्यामुळे थोडासा बारीक झाला. आता यानंतर आपण इथे घेतलेले आहे तीन केळं. तर केळं एकदम व्यवस्थित पिकलेले असावीत, थोडासा गोडसरपणा यामध्ये असावा अशा आपण केळ घेतलेला आहे. तर आता हे केळसुद्धा आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे केळ मी बारीक करून घेतलेला आहे. आता हा सर्व केळांचा पल्प या रव्यामध्ये घालायचा आहे आणि थोडासा रवा आणि केळाचा पल्प आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. यामुळे आपल्याला लक्षात येईल की दुधाचं प्रमाण किती वापरायचं आहे किंवा पाणी किती वापरायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यानंतर आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. आता इथे ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने दोन वाटी भरून कणिक घ्यायची आहे आणि कणिक पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यानंतर हे मिश्रण व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण दुधाचा वापर करतोय. तर इथे सुरुवातीला एक वाटी मी दूध घातलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की ज्या वाटीने कणिक आणि रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी दुधाचं सुद्धा प्रमाण घेणार आहे. तर सुरुवातीला एक वाटी दूध घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, यानंतर आपल्याला अजून दुधाची गरज लागणार आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्यातलं मी सुरुवातीलाच अर्धी वाटी फक्त वापरलेलं आहे आणि अर्धी वाटी मी बाजूला ठेवलेला आहे. जर का गरज लागली तरच आपण ते उरलेलं दूध वापरणार आहे. आणि दूध घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता उरलेलं सर्व दूध घालून मी घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला जसं गरज लागेल तसं आपण थोडं थोडं दूध घालून हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळसर करायचं नाही आणि आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा वापरायचं आहे. त्याप्रमाणे आपण हे बॅटर आहे ते व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे आपण या बॅटरमध्ये एकूण दोन वाटी दूध वापरलेलं आहे आणि दोन वाटी दूध वापरून ही अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता हे आपण दहा मिनिट असंच मुरायला ठेवणार आहे आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथे आपल्याला साखरेचा पाक देखील लागणार आहे. तर आपण सुरुवातीला दीड वाटी साखर घेतलेला आहे. आता या साखरेमध्ये आपण साखर बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला जवळजवळ दीड वाटीच पाणी लागलेलं आहे आणि त्यानंतर आपण पाक करून घेतोय. तर पाक करत असताना आपल्याला एक तारी करायचा नाही, अगदी आपण गुलाबजामसाठी पाक करतो त्या पद्धतीचा करायचा आहे. म्हणजेच जसा की आपल्याला थोडासा हाताला तेलकट लागला पाहिजे, म्हणजे आपण जे शेंगदाण्याचं तेल खातो त्या प्रकारची कन्सिस्टन्सी या पाकाला असावी. आता इथे पाक बनवतोय तर आपण इथे साखर विरघळून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता की सुरुवातीच्या चार मिनिटांमध्ये साखर मस्त अशी विरघळलेली आहे. आता यानंतर आपण गॅस हा थोडासा हाय फ्लेमवरती ठेवून, म्हणजे मीडियम टू हायच्या मध्ये ठेवून आपण एक साधारण दोन मिनिट एकदम मोठी अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपला हा पाक व्यवस्थित तयार झालेला असेल. तर तुम्ही इथे बघू शकता की मी ज्या पद्धतीने आपल्याला पाक जसा हवा आहे तसा तयार झालेला आहे. अगदी चिकट लागतोय, एक तारी किंवा एकदम असा पातळ नाही, थोडासा दाटसर आहे. आता यामध्ये आपण दोन चमचा वेलची पावडर घालणार आहे की ज्यामुळे आपले जे मालपुवा आहे तो एकदम मस्त असा टेस्टी लागणार आहे. इथे आता दहा मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे जे बॅटर आहे ते थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि गरज लागली तर पुढचं पाणी घालणार आहोत. तर सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालून हलवून हलवून आपण घेणार आहे. आता इथे आपण उरलेलं सुद्धा पाणी घालणार आहोत. तर मंडळी इथे मी जवळजवळ दीड वाटी पाणी घातलेलं आहे आणि अजूनसुद्धा पाणी लागू शकतं. तर आपल्या गरजेप्रमाणे आपण पाणी कमी जास्त करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की याप्रमाणे अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. तर या कन्सिस्टन्सीने जर का आपण मालपुवा घातला तर तो थोडासा जाडसर येतो आणि जर का आपल्याला एकदम छोटे छोटे घालायचे असतील तर यापेक्षा पातळ केलं तरी चालतं. मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दोन्ही मालपोहे कसे घालायचे हे दाखवणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता यामध्ये हे बॅटर तर तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी आपण बडीशेप घातलेली आहे, थोडीशी एकदम चुरणलेली आहे, त्यापेक्षा जास्त काही केलेलं नाही आणि ही आपल्याला अलगद अशी मिक्स करायची आहे. आणि यानंतर मालपोहाचे एकदम व्यवस्थित असं बॅटर तयार झालेलं आहे. आता याचे आपण मालपोहे तळू शकतो, पण त्याआधी इथे आपण जो पाक तयार केलेला आहे त्यामध्ये आपण एक चमचा तूप घालून घेणार आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाक थोडासा हलकासा गरम असतानाच आपण तूप घालायचं आहे, म्हणजे तूप व्यवस्थित मिक्स होतं. अशा पद्धतीने जेव्हा पाकामध्ये थोडंसं आपण तूप घालतो त्यावेळेला आपण जो पदार्थ बनवणार आहे त्या पदार्थाला मस्त असा खमंग तुपाचा स्वाद येतो आणि आपल्याला जास्त तूप वापरायची गरज लागत नाही. आता इथे आपण मालपुवा तळतो आहे.
तर त्यासाठी एका कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे मालपोहे बुडतील एवढं आपण तेल घातलेलं आहे आणि तेल हे आपल्याला मीडियम गरम करायचं आहे. आणि तेल गरम झालं की गॅस पुन्हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे मालपुवा घालायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की मालपुवा घातल्यानंतर अर्ध्या मिनिटामध्येच तो असा अलगद असा सुटतो आहे आणि थोड्याशा कडा त्याच्या चिकटलेल्या असतात, तर अशा प्रकारे हळूच आपण अलगद काढायच्या आहेत आणि पटकन निघतात की जास्त अशा खाली चिकटून बसत नाहीत. तर तुम्ही इथे बघू शकता की अशा प्रकारे एक मालपुवा तयार झालेला आहे आणि आपण त्याला पलटी केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एक मिनिट आपण व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि यानंतर या मालपोह्यामधलं जे तेल आहे ते सर्व निथळून घ्यायचं आहे, एका ताटामध्ये ठेवायचं आहे की जेणेकरून यातलं तेल सर्व निघून जाईल. आणि थोडंसं थंड झालं की याला आपण पाकामध्ये व्यवस्थित घोळवून घेणार आहे आणि अशा प्रकारे आपला मालपुवा तयार झालेला आहे. आता आपण छोटे छोटे मालपोहे कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं बॅटर एकदम असं पातळ आहे, तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी जरा जास्त पातळ आहे. आणि आता हे आपण या तेलामध्ये मगाशी जसा मालपुवा सोडलेला आहे त्याच प्रकारे सोडून द्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे सोडते आहे. हा छोट्या साईजचा सुद्धा मालपुवा आपण त्याचप्रमाणे तळून घेणार आहे. त्यामुळे आपले आता दोन्ही साईजचे मालपोहे बनवून तयार झालेले आहेत. तर मंडळी, कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून तर नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.